मित्र हो, शिवसेनेचे नेते युवा सेना प्रमुख aaditya thackeray यांचा आज 34वा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं आपण टाईम महाराष्ट्राच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा द्यायला हव्यात, कारण गेली 2 वर्ष एका जिगरबाज आणि लढवय्या नेत्यासारखं त्यांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचं कारण त्यांचा पक्ष फुटल्यानंतर ज्या धीराने धैर्याने उभं राहायला हवं होतं ते करण्याचा प्रयत्न aaditya thackeray यांनी केलेला आहे. पक्ष फुटल्यानंतरचा हा त्यांचा दुसरा वाढदिवस आहे, पण या दुसऱ्या वाढदिवसालाच त्यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. तो महत्त्वपूर्ण निर्णय काय असणार आहे महाराष्ट्राच्या राजकारणावर किंवा शिवसेनेतल्या अंतर्गत राजकारणावर तो किती दूरगामी परिणाम करणार आहे? aaditya thackeray पुन्हा अगदी सुखरूप विधानसभेत पोहोचणार आहेत की नाही, इतका विचार करायला लावणारी गोष्ट या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं घडलेली आहे. ती गोष्ट काय आहे? aaditya thackeray ज्या चाली रचतायत त्यातून shiv sena पुढे जाणार आहे, aaditya thackeray पुढे जाणार आहेत, नेते दुखावणार आहेत की काय होणार आहे, हे सगळं मी आपल्याला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानंच समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, aaditya thackeray यांचा आज 34वा वाढदिवस असल्याचं मी आपल्याला सांगितलं. गेली 2 वर्ष म्हणजे eknath shinde यांनी जो शेवटचा मोठा दिवस शिवसेनेमध्ये जो घालवला किंवा ज्या कार्यक्रमात सहभागी झाले तो होता 19 जूनच्या वर्धापन दिनाचा. पण त्याच्या आधी aaditya thackeray यांचा वाढदिवस होता 13 जूनला. त्या दिवशी eknath shinde त्यांना भेटले होते आणि वाढदिवसाची भेट दिली होती. चांगली चर्चा झाली होती, पण ती चर्चा एका घुसमटीतून झाली होती. ती चर्चा एक विचारांचं काऊर डोक्यात घेऊन केली होती. आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे 20 जूनला शिवसेनेमध्ये 2 गट पडले, एक उद्धव ठाकरेंचा गट, एक एकनाथ शिंदेचा गट. 30 तारखेला त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पण eknath shinde हे आपला पक्ष सोडून गेल्यानंतर अनेक मुंबईतले आमदार, अनेक नेते हे काहीसे कोमात गेले होते किंवा काहीसे दबून गेले होते. एक तरुण थेट ठाण्यातल्या eknath shinde यांच्या घराबाहेर जाऊन तिथल्या मुठभर कार्यकर्त्यांना घेऊन त्यांच्या समोर भाषण देत होता, त्यांना उत्साह देत होता, त्यांना ऊर्जा देत होता आणि त्यांना धीरही देत होता. त्या तरुणाचं नाव आहे आदित्य uddhav thackeray. आज त्यांचा 34वा वाढदिवस आहे. पण या वाढदिवसाच्या निमित्ताने एक आणखी महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे आणि ती म्हणजे aaditya thackeray हे ज्या वरळी विधानसभेतून, जो मुंबईतला सगळ्यात श्रीमंत विधानसभेचा मतदारसंघ असं जर म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आता तुम्ही म्हणाल श्रीमंत कसा, तो तर मलबार हिल आहे सगळ्यात श्रीमंत. हो, हे जरी खरं असलं तरी मुंबईतला वरळी विधानसभा हा मतदारसंघ असा आहे की तिथे सगळ्यात जास्त विकासाची कामं होत आहेत, तिथे सगळ्यात जास्त गृहनिर्माण प्रकल्प येत आहेत, तिथे सगळ्यात मोठे आणि महागडे टॉवर बनवले जात आहेत. तोच आहे आदित्य ठाकरे यांचा मतदारसंघ. आणि या मतदारसंघातून त्यांनी 2019 ला ते निवडून आले. 5 जून 2019 ला मी एका ज्या दैनिकात काम करत होतो तिथे मी ही बातमी छापली होती की आदित्य ठाकरे हे विधानसभा निवडणूक लढवणार. त्यावेळेला अनेकांनी असं म्हटलं होतं की नाही, ठाकरे काही निवडणूक लढवणार नाहीत, ते रिमोट कंट्रोल चालवतात, ते पक्ष चालवतात, ते किंग आहेत, ते काही किंग मेकर होणार नाहीत. पण हे सगळं फिजूल ठरलं. ठाकरे कुटुंबातला पहिला तरुण जो निवडणुकीच्या रिंगणात उतरला ते होते आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरेंनी तिथून निवडणूक लढली खरी, पण एक पहिल्याच टर्ममध्ये त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे किंवा त्यांच्या जी थिंक टँक आहे त्यांच्याही लक्षात आलेलं आहे आणि थेट उद्धव ठाकरेंच्याही लक्षात आलेलं आहे की आदित्य ठाकरे हे वरळी विधानसभेतून पुढच्या वेळेला एखादा धोका पत्करून बसतील. मित्र हो, जर वरळी विधानसभेमधून आदित्य ठाकरे यांनी निवडणूक लढली तर त्यांचा पराभव होऊ शकतो. इतकी तिथली परिस्थिती बिघडलेली आहे, कारण फक्त 6,500 लीड आहे. याचं कारण काय? याची खूप सारी कारणं आहेत. आणि जर ह्यातलं सगळ्यात प्रमुख कारण काय आहे की हा जो वरळी विधानसभा मतदारसंघ आहे हा आहे चाळकऱ्यांचा, हा आहे श्रीमंतांचा, हा आहे झोपडपट्टीवासियांचा, दलित, मुस्लिम असे सगळे म्हणजे संपूर्णपणे मिक्सिंग, संमिश्र असलेला असा हा मतदारसंघ आहे. हा आदित्य ठाकरेंनी एवढ्यासाठी निवडला होता की थेट मातोश्रीतून बाहेर पडल्यानंतर सीलिंग पार केल्यावर येतो तो आदित्य ठाकरेंचा मतदारसंघ. पण तिथून आता ते निवडणूक लढणार नाहीत. तिथून निवडणूक कोण लढणार हे मी आपल्याला नंतर सांगणार आहे. पण आदित्य ठाकरे हे निवडणूक कुठून लढणार हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल, आदित्य ठाकरे हे अशा ठिकाणाहून निवडणूक लढणार की तिथून ते 100% विजयी होऊ शकतील. आता असे कोणते मतदारसंघ आहेत? तर असे 3 मतदारसंघ आहेत की जिथून शिवसेनेचा उमेदवार किंवा शिवसेनेचा नेता निवडणूक अगदी बिनदिक्कतपणे जिंकू शकतो. जर आपण मुंबईतला विचार केला तर त्यातला सगळ्यात पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे shiwdi, दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे विक्रोळी आणि तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे भांडूप. आता shiwdi हा जो मतदारसंघ आहे तिथे आहे ajay choudhary, विक्रोळीमध्ये आहेत सुनील राजाराम राऊत आणि भांडूपचा जर आपण विचार केला तर तिथे आहेत रमेश कोरगावकर. रमेश कोरगावकर हे तिथे विभाग प्रमुख आहेत. तर मुंबईतल्या ताकदवान आमदारांमध्ये ज्यांचा समावेश होतो किंवा ज्यांनी विकास कामांच्या रेट्यावर आणि लोकांना एकत्र करण्यावर जो आपला मतदारसंघ बांधलाय तो आमदार आहे सुनील राऊत. आणि तिसरा जो म्हणजे सगळ्यात पहिला खरं पाहायला गेलं तर त्या मतदारसंघाचं नाव आहे shiwdi मतदारसंघ आणि तिथले आमदार आहेत ajay choudhary. Ajay choudhary हे uddhav thackeray यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जातात, पण aaditya thackeray हे गेल्या 1.5 ते 1.75 वर्षापासून त्यांच्यावर कमालीचे नाराज आहेत. आणि त्यामुळे बरं दुसरी गोष्ट, shiwdi या मतदारसंघातून आतापर्यंत कोणत्याही नेत्याला हॅट्रिक करता आलेली नाही. त्यामुळे 2 टर्म झालेले ajay choudhary यांच्या ऐवजी आत्ता aaditya thackeray हे तिथले उमेदवार असतील हे आपण निश्चित करून चला. आता ज्या पद्धतीत शिवसेनेला ऊर्जा हवी आहे, शिवसेना वाढते आहे, त्याचा जर आपण विचार केला तर उपनगरामध्ये भाजप ज्या झपाट्याने वाढतंय ते जर थोपवायचं असेल तर मग कदाचित शिवसेना विक्रोळी किंवा भांडूप या मतदारसंघांचाही विचार करू शकते. पण विक्रोळीचा जर आपण विचार केला तर तिकडे आहेत संजय राऊत, जे सुनील राऊतांचे गॉडफादर आहेत, ज्येष्ठ बंधू आहेत. रमेश कोरगावकर यांचा जर विचार केला तर विनायक राऊत हे त्यांचे गॉडफादर आहेत. त्यामुळे थिंक टँकमध्येच हे दोन्ही मतदारसंघ ते ते आमदार आपल्याकडून निसटू देणार नाहीत. आणि मग नाराज असलेल्या, मातोश्रीची खप्पामर्जी झालेल्या ajay choudhary यांना आत्ता निवृत्तीच्या सूचना दिल्या जातील. आता तुम्ही म्हणाल की ते वांद्र्याला राहतात, ते तिथे कसं करतील? तर काही वर्षांपूर्वी सूर्यकांत देसाई नावाचे एक आमदार होते, ते कामाठीपुरामध्ये राहायचे आणि जेव्हा त्यांना इथून परळ, तो जुना परळ मतदारसंघ होता, तिथून जेव्हा त्यांना तिकीट दिली त्यावेळेला चंद्रकांत वाईरकर उर्फ चंदू मास्तर यांनी बंड केलं होतं. प्रचंड नाराजी त्यांनी व्यक्त केली होती. काही मोजक्या शिवसैनिकांना घेऊन त्यांनी मातोश्रीच्या निर्णयाला आव्हान देण्याचा प्रयत्न केला होता. पण इथला जो मतदार आहे, परळ, लालबाग, शिवडीचा जो मतदारसंघ आहे किंवा तिथला जो मतदाता आहे तो कधीही मातोश्रीतल्या ठाकरेंच्या व्यतिरिक्त कोणाचंही ऐकत नाही. तो दगड उभा केला तो ठाकरेंनी उभा केलाय, त्याला देव म्हणून ते शेंदूर लावायला तयार असतात. मग इथे तर थेट शिवसेना प्रमुखांचा नातू, शिवसेना प्रमुखांचा वारसदार असा aaditya thackeray हा जर उमेदवार असेल तर शिवडीमधून बघा, शिवडीमध्ये पण जेमतेम मताधिक्य आहे तिथल्या उमेदवाराला, कोणाला, अरविंद सावंतांना 16,500. हे काही shiwdi किंवा परळ लालबागचं मताधिक्य म्हणता येऊ शकत नाही. यावरून आपण समजू शकता की ajay choudhary यांची जी पकड आहे ती या मतदारसंघावरून आता काहीशी सैलावते, ढिली होते. आता इथे सगळ्यात दादा उमेदवार किंवा दादा आमदार कोण होतं तर दगडू सकपाळ.
मी त्याला दादा आमदार एवढ्यासाठीच म्हणतोय की त्यांना शिवसैनिक प्रेमाने दादा म्हणायचे, ते खऱ्या खुऱ्या अर्थानं एखाद्या दादासारखंच त्यांनी शिवसेनेचं इथलं संघटनेचं काम चालवलं. पण आता ते काहीसे वयस्कर झालेले आहेत, आधाराशिवाय ते चालू शकत नाहीत. पण आजही दगडू सकपाळांनी आवाज दिला आणि शिवसैनिकांनी ऐकलं नाही असं होत नाही. पण त्यांच्या ज्या काय वयाच्या मर्यादा आहेत, शारीरिक मर्यादा आहेत, त्या जर आपण पाहिल्या तर aaditya thackeray हेच shiwdi विधानसभेतून पुढचे उमेदवार असतील. आता हे सगळं होत असताना जी चूक वरळीत झाली, वरळीत काय झालं बघा, वरळीत तिथे त्यांची टीम काम करत होती, त्यांनी विकासाची कामं केली, ते विधानसभेत बोलत होते, ते वेगवेगळे प्रश्न मांडत होते, ते पर्यावरणावर काम करत होते. हे सगळं जरी खरं असलं तरी वरळीत aaditya thackeray यांचं अधिकृत असं जनसंपर्क कार्यालय नाही. अनेक मंडळी किंवा aaditya thackeray यांचा PR बघणारी मंडळी, युवा सेनेची मंडळी ज्या कार्यालयाला aaditya thackeray यांचं कार्यालय सांगतायत ते कार्यालय हे जनसंपर्क कार्यालय होऊ शकत नाही. कारण ते एका ज्या अकादमीमध्ये जे कार्यालय आहे किंवा तिथे जी बसण्याची व्यवस्था आहे त्याच्यामुळेच इथला मतदार हा आदित्य ठाकरेंपासून दुरावला. दुसरी गोष्ट, इथलं लोकप्रतिनिधित्व कोणी कोणी केलंय? सचिन आहिर, सुनील शिंदे यांनी. या दोन्ही आमदारांनी इथल्या वरळीतल्या मतदारांना काय सवय लावली आहे? रात्री 2 वाजू दे, 3 वाजू दे, पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, त्यांचे शाळेचे प्रवेश, इथे सगळ्या गोष्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोख देणग्या, याच्यामुळे या इथल्या आमदारांवर एक वेगळा आर्थिक बोजा असतो आणि तो ते आमदार मग ते आहिर असो किंवा शिंदे असो पेलवत होते. aaditya thackeray त्या भागाला किंवा त्या नादाला लागले नाहीत आणि त्यामुळे इथल्या मतदारांना असं वाटतंय की aaditya thackeray हा आपला नेता नाही. आता इथे 6च्या 6 नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत. बरं, अशीच गोष्ट शिवडीमध्ये आहे. आतापर्यंत eknath shinde यांच्याबरोबर पक्ष फुटल्यानंतर किंवा ते बाजूला गेल्यानंतर ठाकरेंना सोडून अनेक नगरसेवक गेले, अनेक शाखा प्रमुख गेले, विभाग प्रमुख गेले, पण परळ किंवा shiwdi या मतदारसंघातून एकही नगरसेवक शिंदेंच्या वाटेवर गेला नाही. इतकंच काय, पण इथल्या काही निष्ठावंतांना जेव्हा बोलावणं पाठवलं त्यावेळेला ते बोलावणं आपल्याला जड होईल, कारण eknath shinde हा तसा चांगला माणूस आहे, पण आपल्याला ठाकरेंशी प्रतारणा करून तिकडे जावं लागेल, म्हणून तिथले त्यांच्याकडून आलेले निरोपही न घेणारे इथले काही शिवसैनिक, काही तरुण कार्यकर्ते मला माहिती आहेत. अशाच लोकांच्या भरवशावर आता aaditya thackeray हे शिवडीमधून निवडणूक लढणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना इथे वरळीमध्ये ज्या पद्धतीचं काम झालं किंवा वरळीमध्ये ज्या पद्धतीचं त्यांनी काम केलं तसंच काम काहीशा थोड्या फरकाने हे त्यांना shiwdiमध्ये करावं लागणार आहे. तिथेही चाळी आहेत, तिथेही झोपडपट्ट्या आहेत, तिथेही मागासवर्गीय आहेत, तिथेही मुस्लिम आहेत. पण तिथे एक गोष्ट आहे की तिथे जो शिवसेनेचा कट्टर मतदार जो आहे, शिवसैनिक जो आहे, त्याला आपल्या अंगावर घेण्याचं काम ही जी तिथली स्थानिक नेते मंडळी जी आहेत ती करत असतात. बरं, हे जसं मी आपल्याला म्हटलं की सूर्यकांत देसाईंच्या वेळेला देखील इथे बंडखोरी झाली होती. इतकंच नव्हे पण अगदी परवाच मी आपल्याला उदाहरण सांगतो, अगदी अलीकडचं, ते आहे संजय उर्फ नाना आंबोलेंचं. हा शिवसेनेच्या मुशीतला एक रांगडा असा कार्यकर्ता, त्यालाही खूप राक्षसी महत्वाकांक्षा होत्या, त्यामुळे तो तिथल्या स्थानिक नेतृत्वाबरोबर काहीसं फटकून वागायला लागला आणि त्याला खूप कमी वेळात, म्हणजे ज्याला आपण अल्पकाळात विधानसभेच्या सदस्यत्वाची जी काय गर्भधारणा होणार होती तिचा गर्भपात त्याच्या अतिमहत्वाकांक्षेने करून घेतला. आता या नाना आंबोलेकडे अनेक मंडळी पोलीस स्टेशनसाठी जातात, हॉस्पिटलसाठी जातात, साधारण शिवसैनिक त्याच्याशी जय महाराष्ट्र करून त्याला हाय हॅलो करतात. पण ज्या वेळेला तो निवडणुकीला उभा राहिला त्यावेळेला इथल्या मतदारांनी त्याच्याकडे स्पष्टपणे पाठ फिरवली. आणि या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर इथे कोणताही दुसरा उमेदवार चालणार नाही आणि त्यामुळे जर aaditya thackeray हे shiwdiतून तिथे जाणार असतील तर ते निवडून नक्की येतील, याबद्दल काही शंकाच नाहीये. पण त्याच वेळेला तिथल्या अनेक कार्यकर्त्यांना एका वेगळ्या ऊर्जेनं पुन्हा एकदा कामाला लागावं लागणार आहे, कारण हा मतदारसंघ कोणी हिसकावून घेऊ शकत नाही असं नाहीये. 2009ला बाळा नांदगावकर यांनी शिवसेनेच्या दादांनाच तिथून पराभवाची चव चाखायला लावलं होतं. त्यांचं नाव आहे दगडू सकपाळ. दगडू सकपाळांना हरवून बाळा नांदगावकर आमदार झाले होते आणि त्यावेळेला दगडू सकपाळांना जवळपास 55,000 मतं पडली होती. म्हणजे याचा विचार करा की पराभवातही दगडू सकपाळांनी एक सन्मानजनक स्थिती गाठली होती. पण इथे हा जो मतदारसंघ आहे, हा तुम्ही म्हणाल की ते पक्षाच्या मागे जातील, झेंड्याच्या मागे जातील, तर असं होत नाहीये. कारण राज ठाकरे गेले तेव्हा त्यांच्याबरोबर काही कार्यकर्ते गेले, पण त्याचा फार परिणाम परळ लालबाग shiwdiवर झालेला नाहीये. आता तो परिणाम जर होणार असेल तर तो ठाकरेंच्या बाजूने सकारात्मक कसा होईल याच्यासाठी aaditya thackeray यांना प्रयत्न करावा लागेल. आपल्याला काय वाटतंय, अशा पद्धतीत aaditya thackeray जर वारंवार मतदारसंघ बदलत राहिले तर त्या त्या मतदारसंघात जे काम करणारे कार्यकर्ते आहेत किंवा तिथले जे तळागाळातले शिवसैनिक आहेत किंवा ज्यांना राजकीय महत्वाकांक्षा आहे किंवा तिथे असलेले विद्यमान आमदार यांच्यावर अन्याय होतोय का? वरळीमध्ये aaditya thackeray प्रभाव पाडू शकले नाहीत, याला कोण जबाबदार आहे?
आमदारांनी किंवा लोकप्रतिनिधींनी सतत वेगवेगळ्या देणग्या आणि रोख रकमांच्या सवयी या मतदारसंघामध्ये लावल्यामुळे चांगल्या नेतृत्वाचं नुकसान होतंय असं आपल्याला वाटतंय का? aaditya thackeray यांनी 2 वर्षात जी कामगिरी केली आहे त्याबद्दल आपण समाधानी आहात का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि हा जो तरुण नेता आहे की जो झपाट्यानं गोष्टी शिकतोय आणि महाराष्ट्राचं राजकारण काबीज करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला जरूर कळवा. आणि aaditya thackeray यांनी शिवडीतून लढावं की वरळीतून हे देखील आपण कळवा. असेच काही महत्त्वाचे विषय घेऊन, राजकीय चर्चा घेऊन आणि राजकीय समीक्षा घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत राहू. तुम्ही फक्त इतकंच करायचंय, जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो, तुम्हाला तो जर आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला मात्र विसरू नका. आणि या व्हिडिओच्या खाली असलेलं जे बेल आयकॉन आहे ते दाबून आपण टाईम महाराष्ट्राला जरूर सबस्क्राईब करा. आणि आपल्याला हा जर आमचा प्रयोग आवडला तर आपल्या प्रियजनांना आणि आप्तस्वकीयांना देखील सांगा, मित्रमंडळींनाही सांगा. हा एक विलक्षण वेगळा प्रयोग आहे की जो तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणातल्या आणि समाजकारणातल्या महत्त्वाच्या बातम्या अगदी मिनिटागणिक देत असतो. धन्यवाद.